दान करावं लोक झाले, लय अपेक्षा लोकांची. कोणाचं कोणी काय नाही.
तुमचं ग्रुप माहिती तुम्हाला?
हा?
नाही नाही.
मॅडम, यासाठी श्वास घ्या. बोला. बोला ना. बोला, बोला.
सुरू झालं का?
हा, चालू आहे. याचं A+ आहे. कन्फर्म आहे डॉक्टर.
तरी पण करावं लागेल ना.
करा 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 करा.
बरं, कोण करणार ते बघा मग.
करा करा.
वर्षात येत ना की आपल्याला वर्षात यायचं.
नाही, तर याला आहे तुमच्या एका मुलीला आहे बघ.
आज जागतिक रक्तदान दिनानिमित्ताने माणुसकी रुग्ण सेवा समूह व सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे शासकीय रक्तपेढी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात खूप चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन माननीय वैद्यकीय अधिष्ठाता श्री शिवाजी सुक्रे साहेब, सुरेश हरबडे साहेब व छावणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या वतीने आज येथे उद्घाटन करून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खूप छान प्रतिसाद मिळाला. आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने शासकीय रुग्णालय घाटी येथे अन्नदानाचे वाटप व रक्तदान शिबिर घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. आज माझं
आज जागतिक रक्तदिन आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या ब्लड बँकेतर्फे हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. त्यामध्ये ज्यांचा वाढदिवस आहे असे श्री सुमित पंडित हे स्वतः रक्तदान करत आहे. त्यांचा रक्तग्रुप हा ओ निगेटिव्ह आहे, जो आपल्याला माहीत आहे की अत्यंत रेअर ग्रुप आहे. मला असं वाटतं, त्यांच्या सांगण्यानुसार त्यांचं हे 56वं रक्तदान आहे आणि ही खूप मोठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे की एक व्यक्ती दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा ज्या ज्या वेळेस गरज असेल आणि रक्तदानाचे जे नियम आहे त्याचं पालन करून ते रक्तदान करत आहेत. त्यासाठी मी त्यांचं या प्रसंगी विशेष करून अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक दाते पुढे येतील अशी या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो परत एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र.